खेड नगरपालिका आपत्ती व्यवस्थापन विभागातर्फे मुख्य अधिकारी महादेव रोडगे यांच्या मार्गदर्शनाखाली संकट मोचन दल ठाणे या संस्थेचे कर्नल दिनेश झा, सेवानिवृत्त ऑफिसर इंडियन नेव्ही अधिकारी Amol Jadhav, coordinator Rajendra Patil, senior trainer Devidas Patil, Raj Bhoi, Vinayak Parange, Shubham Jadhav, Akash Jadhav यांच्या मार्गदर्शनाखाली 5 दिवसीय आपत्ती मार्गदर्शन शिबिर राबवण्यात येत आहे. यावेळी प्रामुख्याने खेड येथे पूर परिस्थिती दरम्यान आपत्तीत सेवा कार्य करणारे विसर्जन कट्टा खेड संस्था, खेड नगरपालिका आपत्ती व्यवस्थापन विभाग या संस्थेच्या तसेच खेड शहरातील विविध संस्थांच्या सदस्यांना आपत्तीच्या वेळी कशा प्रकारे सहकार्य करावं याबाबत प्रशिक्षण देण्यात येत आहे. आजचा या प्रशिक्षणाचा चौथा दिवस आहे. या प्रशिक्षणाचा लाभ घेण्यासाठी विसर्जन कट्टा खेडचे सर्व सदस्य, नगरपालिका विभागाचे सर्व कर्मचारी आणि खेड शहरातील विविध सामाजिक संस्थांचे सदस्य उपस्थित होते.
बचाव, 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 पलटो पलटो
जर एखादा व्यक्ती आणि वाहत जात असेल तर आपण थ्रोबॅक असेल तर थ्रोबॅकचं टाइम आपण त्याला करून करतो.
पलटो पलटो.
यावर्षी पावसाळ्याला लवकर सुरुवात झालेली आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की खेड शहरामध्ये आणि तालुक्यामध्ये दरवर्षी जुलै महिन्याच्या 15 ते 30 या दरम्यान अतिवृष्टी होऊन दरवर्षी पूर येतो आणि त्याचं नुकसान विशेषतः खेड शहराला जास्त त्याचा परिणाम आपण जाणवत असतो. दरवर्षी आपण या ठिकाणी खेड शहरातल्या ज्या स्वयंसेवी संस्था आहेत, ज्या आपल्याला त्यावेळी बचाव कार्यामध्ये मदत करतात, त्यांच्यासाठी प्रशिक्षण घेत असतो. परंतु हे प्रशिक्षण लोकल स्तरावर होतं. परंतु यावर्षी CO साहेबांच्या संकल्पनेतून ठाण्याची जी एक संस्था आहे, जी या क्षेत्रामध्ये नामांकित आहे, संकटमोचन प्रायव्हेट लिमिटेड इन्स्टिट्यूट, त्यांच्या माध्यमातून हे ट्रेनिंग आयोजित केलं आहे. आज मला वाटतं जवळपास अगोदर क्लासरूम ट्रेनिंग आणि त्याच्यानंतर क्लासरूममध्येच काही ॲक्टिव्हिटी केलेल्या आहेत आणि त्याच्यानंतर फील्डवर येऊन या ठिकाणी जगबुडी नदीमध्ये आपत्तीमध्ये कसा बचाव करायचा, म्हणजे स्वतःचा बचाव करून विक्टीमचा बचाव कसा करायचा, याचं खूप चांगलं ट्रेनिंग या संस्थेच्या माध्यमातून शहरातले जे स्वयंसेवक आहेत त्यांना दिलेलं आहे. मला वाटतं पुढच्या महिन्यामध्ये आपल्याला या गोष्टी फेस करायच्या आहेत खेड शहराला आणि खेड तालुक्याला. त्यावेळी या ट्रेनिंगचा आम्हाला नक्कीच फायदा होईल. मी CO साहेबांनी ही जी संकल्पना राबवली आहे त्याचं निश्चितपणे अभिनंदन करतो आणि संस्थेचे जे सर्व सदस्य आहेत त्यांचे आभार व्यक्त करतो की त्यांनी ठाण्याहून इथं येऊन आमच्या लोकांना या ठिकाणी त्यांनी गाईड केलं आहे. त्यांचे मी आभार व्यक्त करतो. Thank you.
Khed शहरामध्ये नियमित पूर येतात. पूरग्रस्त शहर हे म्हणून संपूर्ण महाराष्ट्रामध्ये परिचित आहे. नियमित पूर येत असल्यामुळे खेड शहरातील जवळपास बरेच सामाजिक संस्था असतील किंवा स्वयंसेवक हे आता आपत्ती व्यवस्थापनामध्ये प्रशासनाला नेहमी मदत करतात रेस्क्यूमध्ये. ते अनुभवाच्या आधारे ते रेस्क्यूमध्ये मदत करतात, परंतु त्या हे जे रेस्क्यूवाले जे आहेत त्यांना शास्त्रोक्त पद्धतीचं ट्रेनिंग आवश्यक होतं. त्या योग्य काय होईल की त्यांचा स्वतःचा पण जीव धोक्यामध्ये येणार नाही आणि नागरिकांना जास्तीत जास्त इफेक्टिव्हली कसं रेस्क्यू केल्या जाईल शास्त्रोक्त पद्धतीने, यासाठी आपण प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी आपण जे ठाण्याची संकटमोचन बल प्रायव्हेट लिमिटेड ही संस्था आहे, या संस्थेच्या माध्यमातून NDRF, SDRF हे जे शासनाचे जे रेस्क्यू करतात त्यांना प्रशिक्षण दिलं जातं. या संस्थेच्या माध्यमातून आपण खेड शहरातील जे रेस्क्यूमध्ये काम करणाऱ्या सामाजिक संस्था, स्वयंसेवक आणि नगर परिषदेचे आपत्ती व्यवस्थापन आणि पाणीपुरवठा इतर जे रेस्क्यूमध्ये नेहमी कर्मचारी असतात त्यांच्यासाठी आपण या ठिकाणी प्रशिक्षण आयोजित केलेले आहे. हे प्रशिक्षण अजून 2 दिवस चालणार आहे. या प्रशिक्षणाच्या माध्यमातून खेड शहरातील रेस्क्यूवाले एकदम चांगले रेस्क्यूवाले टीम निर्माण करण्याचा उद्देश आहे. तर या वतीनं यावर्षी आपण हे जे रेस्क्यूमध्ये जे आपण जे आपत्ती व्यवस्थापनामध्ये रेस्क्यू स्वयंसेवक नेमणार आहोत ते एरिया वाईज त्यांना नेमणूक करणार आहोत. यापुढे नागरिकांनी डायरेक्ट त्यांना कॉन्टॅक्ट केला तरी ते काही अडचण आली, आपत्ती शक्यतो कोणाला अडचण येईल तर कोणी आपत्तीच्या अगोदरच सगळ्यांनी काळजी आहे. तर घडली त्याच्यामध्ये जर मदतीची गरज पडली तर आपण हे जे प्रशिक्षण घेतले स्वयंसेवक आहेत डायरेक्ट त्यांनाच आपण तुम्ही कॉल करायचा आहे. या संदर्भात त्यांचे कॉन्टॅक्ट नंबर डिटेल्स आपण नंतर सविस्तर आम्ही तालुका आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण असेल, जिल्हा आपत्ती व्यवस्थापन प्राधिकरण असेल यांच्यामार्फत आपण सगळीकडे त्याची माहिती प्रसिद्ध करू. तर खेड शहरामध्ये कुठल्या प्रकारची आपत्तीला तोंड दिले जाऊ नये आणि नागरिकांनी याची स्वतःहून याचा प्रसार जास्त करावा अशी माननीय जिल्हाधिकारी साहेबांनी पण आम्हाला ट्रेनिंग आपत्ती व्यवस्थापनाची जी मिटिंग झालेली आहे त्यामध्ये सांगितलेलं आहे. तर मी विशेष सर्वांचे धन्यवाद करतो की हे जे सगळे जे आपले स्वयंसेवक आहेत खेड शहरातले अत्यंत चांगल्या पद्धतीने या ठिकाणी प्रशिक्षित आहेत.
नमस्कार. सर्वप्रथम मी नगरपालिकेचे विशेष आभार मानून रोडगे साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आज नगर परिषदेमार्फत जे काही 5 दिवसाचं प्रशिक्षण या ठिकाणी दिलं गेलं, या प्रशिक्षणासाठी खूप मुलांनी मेहनत घेतली, पण असं प्रशिक्षण याच्या आधी आम्हाला कधीही घ्यायला भेटलेलं नव्हतं. याच्या आधी एकदा NDRFची टीम पण आलेली होती, त्यांनी आम्हाला फक्त सांगितलेलं होतं बोट चालवायची कशी, पण आज नगरपालिकेमुळे सर विशेषतः रोडगे सर यांनी जे प्रशिक्षण लावलं, मग ते आमचे महेश सरांच्या मार्फत असेल, पाटील सर, राज सर यांची खूप मेहनत आहे आणि खूप मेहनतीने आम्हाला ह्या सगळ्या गोष्टी शिकवल्या. बोट चालवणं सोपं असतं, पण ती बोट पलटी झाल्यानंतर पुन्हा ती कशी स्थिर करायची किंवा व्हिक्टीमला कसं वाचवायचं हे याच्यातून सर आम्हाला खरंच पहिल्यांदा शिकायला भेटलं. तुमचे खरंच मनापासून आभार. याच्या आधी प्रथमोपचारासाठी आम्ही सगळेजण जात असतो, मी स्वतः वैयक्तिक डॉक्टर आहे. प्रथमोपचार कसे करायचे हे आपण बँडेज किंवा ह्या सगळ्या गोष्टी, परंतु सरांनी पाटील सरांनी ज्या काही गोष्टी आम्हाला शिकवल्या, मग ते हेड बँडेज असेल, I bandage असेल, प्रेशर बँडेज असेल, ट्रायंगल बँडेज कसा वापरायचा, मग तो शोल्डर फ्रॅक्चर असेल तर कसं करायचं आणि त्या विक्टीमला कसं बाहेर करायचं, विक्टीमला बाहेर काढल्यानंतर त्याला रेस्टिंग पोझिशन, म्हणजे त्यांनी 7 पोझिशन सांगितले आम्हाला, त्या पोझिशन ह्याला विक्टीमला कसं कुठल्या पोझिशनला ठेवायचं. खरंच सर तुम्ही खूप मनापासून शिकवलं आणि आम्हाला शिकायलाही खूप मजा वाटली. म्हणजे मी तर खूप 5 दिवसात कसा वेळ काढला असेल माझं मला माहिती, परंतु आमचे सगळे विसर्जन कट्ट्याचे मेंबर असतील, त्याच्यानंतर पहिल्याच दिवशी बऱ्यापैकी खूप मेंबर होते की त्यांनी नगरपालिकेच्या हॉलमध्ये जे प्रशिक्षण झालं त्याचा लाभ घेतला. कुंदन दादा, साप आपण बघितल्यावर घाबरतो, पण आज ह्या सरांनी आम्हाला जे काही शिकवलं ह्याच्यानंतर आमची डेअरिंग आलेली आहे, एवढी डेअरिंग आलेली आहे की ह्याच्या पुढे जर साप दिसला तर आम्ही नक्कीच पळणार नाही, त्या सापाला नक्की पकडू शकू. सर खरंच तुम्ही ती जी काही सिस्टीम आम्हाला शिकवली, तुमचे दुसरे सर एक आलेले होते, मला त्यांचं नाव नाही माहिती, आणि विशेष या टीमचे जास्त आभार मानेन सर, कारण की ही सगळी मुलं माझ्या गावातली आहेत, अलिबागची बेनशे गावातली आहेत, मी प्रॉपर तिकडचं आहे आणि माझ्या गावातली माझी मुलं येऊन इकडच्या मुलांना शिकवलं किंवा मला जास्त शिकवलं, खूप काही शिकायला भेटलं. तुमचे मनापासून आभार सर. आपल्याला या सगळ्या गोष्टीचा आपल्याला खेडवासियांना नक्कीच फायदा होईल आणि यंदा कदाचित पूर नाही भरणार अशी आमची हे आहे, कारण का भरपूर गाळ देखील काढलेला गेलेला आहे. पण जर पूर परिस्थिती निर्माण झाली तर त्याला कसा तोडगा द्यायचा, आमची विसर्जन कट्ट्याची टीम नेहमी सहकार्य करत असते. एका हाकेला धावणारी जर मुलं असतील तर ती विसर्जन कट्ट्याची बाकीच्या सगळ्या संस्था आहेत, मग लायन्स क्लब असेल, JCI असेल, रोटरी असेल, इतर बाकी सगळे आहेत ते पूर परिस्थितीमध्ये सहकार्य करायला धावतच असतात. मुस्लिम अल सफा, त्याच्यानंतर रेस्क्यू टीम, त्याच्यानंतर भरण्यातली एक आपत्ती मित्र, आपदा मित्र, त्याच्यानंतर सर्पमित्र, हे जे सगळे आहेत ते धावून येत असतात. मी सगळ्यांना पुन्हा एकदा सगळ्या संस्थांना किंवा यांना सांगेन की रोटरी साहेब एकदा असंच प्रशासनामार्फत असंच एक पुन्हा एकदा एक शिबिर व्हावं की जेणेकरून जास्तीत जास्त लोक या शिबिराचा लाभ घेतील, या ट्रेनिंगचा लाभ घेतील. धन्यवाद.